आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्हा प्रशासनासह निवडणूक विभाग अलर्ट मोडवर आले आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी चेक नाके कार्यान्वित करण्यात आले आहे. निवडणुकीच्या काळात अकोला जिल्ह्यात कुठूनही अवैध पैशाचं आवागमन होऊ नये याकरता चेक नाक्यावरून करडी नजर ठेवली जाते आहे. लोकसभा सदस्यांच्या निवडणुकीसाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार असून चार जून रोजी मतमोजणी पार पडणार आहे. कोणतेही लहान मूल हे अनाथ असू नये, प्रत्येक बालकाला परिवार मिळावा यासाठी प्रतिपालकत्व योजना राबवली जाते. बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियमानुसार बालकाला जर जैविक माता पिता किंवा कोणीही जवळचे नातेवाईक नसतील तर अशा बालकांना प्रतिपालकत्व मिळावं असं नमूद आहे. बालकांचा विकास हा कुटुंबातच चांगल्या प्रकारे होतो. त्यांना आई वडिलांचं प्रेम कुटुंबातच मिळतं. अकोला जिल्ह्यात तीन बालगृह आणि एक शिशुगृह कार्यरत आहे. काळजी आणि संरक्षणाची गरज असलेले अनाथ बालक तिथं प्रवेशित आहे. कुटुंबापासून वंचित बालकांचं प्रतिपालकत्व स्वीकारण्यास समाजानं पुढे यावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुंभार यांनी केलं आहे. अकोला जिल्हा उद्योग केंद्रातर्फे जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद घेण्यात आली. उद्योग क्षेत्रात गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी गुंतवणूकदार आणि व्यवसायांना एकत्र व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोला शहरात प्रमिलाताई ओक सभागृहात मतदान केंद्राध्यक्ष तसंच मतदान अधिकारी यांचं प्रथम प्रशिक्षण सुरळीत पार पडलं. मतदान प्रशिक्षण सत्र हे अकोला सहा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी एकतीस अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघाकरता आयोजित करण्यात आलं होतं. खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी रासायनिक खतांचं नियोजन कृषी विभागाकडून सुरू आहे. यंदा शासनाकडे जिल्ह्यासाठी एक्क्याण्णव हजार सहाशे सत्याऐंशी मेट्रिक टन रासायनिक खतांची मागणी जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाकडून करण्यात आली आहे. निवडून येणाऱ्या उमेदवाराला पुरेसा कालावधी मिळत नसल्यानं महाराष्ट्रातील एकमेव पोटनिवडणूक असलेली अकोला पश्चिम पोटनिवडणूक रद्द झाली. ही पोटनिवडणूक भारतीय जनता पक्षाचे आमदार गोवर्धन शर्मा यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी होणार होती. नवीन सदस्याला केवळ चार महिन्याचा कालावधी मिळणार होता. ही जागा रिक्त झाल्याच्या एका वर्षाच्या आतमध्ये निवडणूक जाहीर होणं अपेक्षित होतं. मात्र निवडणूक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आली. हे पद तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी रिक्त झालं होतं. कलम एकशे एक्कावन्न नुसार ही पोटनिवडणूक रद्द करण्यात आली आहे. आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याप्रकरणी अकोला जिल्ह्यात पहिली तक्रार दाखल करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयापासून शंभर मीटरच्या आत प्रचाराचा मजकूर असलेली वाहनं उभी केल्याबद्दल दोघांविरुद्ध सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. वाशिम जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून जिल्ह्यात कारंजा आणि वाशिम हे दोन विधानसभा मतदारसंघ वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघ येतात, तर रिसोड विधानसभा मतदारसंघ अकोला लोकसभा मतदारसंघात येतो. या दोन्ही मतदारसंघात सव्वीस एप्रिल रोजी म्हणजेच सार्वत्रिक निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात मतदान होणार आहे. या अनुषंगानं सर्व राजकीय पक्ष, जिल्हा प्रशासन यांची जोरदार तयारी सुरू आहे. नागरिकांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी त्यांच्यापर्यंत योग्य ग्रंथ पोहोचवण्याच्या उद्देशानं वाशिम इथं जिल्हा ग्रंथालयाच्या वतीनं बावीस आणि तेवीस मार्च रोजी दोन दिवसीय ग्रंथ उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये विविध परिसंवादांचं आयोजन देखील झालं. या कार्यक्रमात उत्तम आणि सुजाण वाचक असलेले प्राचार्य भास्कर गायकवाड, प्रभाकर गायकवाड, गोविंद व्यवहारे, गजानन उचित, राजू काकडे, कविता खिल्लारे, राहुल सोमटकर या वाचकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. लोकसभा निवडणुकीसाठी जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं यासाठी वाशिम जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जनजागरण मोहीम राबवण्यात आली आहे. यात नवमतदार यांनी तसंच महिला मतदारांनी मतदानामध्ये सर्वाधिक भाग घ्यावा यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्न करत आहे. एप्रिल महिन्यापासून उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात, त्यामुळे रेल्वे गाड्यांना गर्दी असते. या गर्दीचा विचार करता वाशिम जिल्ह्यातून जाणाऱ्या अकोला तिरुपती, अकोला जयपूर, हैदराबाद जयपूर या दोन रेल्वे गाड्यांना तीस जूनपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे.